MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
मारेगावमधील बस स्टँडच्या मागणीसाठी राजीव खोब्रागडे, साहिल शेख यांनी महाराष्ट्र मानवाधिकार आयोगात केली तक्रार दाखल. यवतमाळ जिल्ह्यातील मारेगाव तालुक्यातील बस स्टँडच्या तात्काळ बांधकामाच्या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते आणि द प्लॅटफॉर्मचे सदस्य राजीव खोब्रागडे आणि साहिल शेख यांनी आज महाराष्ट्र राज्य मानवाधिकार आयोगात तक्रार दाखल केली. द प्लॅटफॉर्मचे सदस्य राजीव खोब्रागडे आणि साहिल शेख गेल्या एका वर्षापासून या विषयावर निवेदन, RTI आणि संबंधित अधिकारी आणि आमदारांशी चर्चा करत आहेत. त्यांनी बस स्टँडच्या बांधकाम आणि जमिनीशी संबंधित आवश्यक सर्व दस्तावेज गोळा करून तांत्रिक अडथळे आणि संपूर्ण इतिहासाचा दस्तावेज घेऊन या प्रकरणाला आयोगात दाखल केले आहे. श्री राजीव खोब्रागडे म्हणाले, मारेगाव हा आदिवासी बहुल भाग आहे. या तालुक्याची एकूण लोकसंख्या सुमारे 1 लाख आहे. बस स्टँड नसल्यामुळे ग्रामीणांना मोठी गैरसोय होते. प्रवासासाठी त्यांना तासनतास उघड्या आकाशाखाली रस्त्याच्या कडेला थांबावे लागते, जे विशेषतः महिला, मुले आणि वृद्धांसाठी असुविधाजनक आणि असुरक्षित आहे. श्री साहिल शेख यांनी पुढे सांगितले, आम्ही वारंवार सरकारी अधिकाऱ्यांकडून बस स्टँडच्या बांधकामाचा अनुरोध केला आहे, परंतु कोणतीही कारवाई झाली नाही. म्हणून आम्ही मानवाधिकार आयोगात गुहार घालण्याचा निर्णय घेतला आहे. द प्लॅटफॉर्मने आयोगाला विनंती केली आहे की ते या प्रकरणाची तातडीने सुनावणी करावी आणि ग्रामीणांना दिलासा देण्यासाठी आवश्यक निर्देश जारी करावे. जर राज्य मानवाधिकार आयोगातून सकारात्मक प्रतिसाद आला नाही, तर the platform उच्च न्यायालयात जाण्यासाठीही तयार आहे. श्री खोब्रागडे म्हणाले की आम्ही दृढपणे मानतो की मारेगाव आणि तेथील 108 गावांमधील लाखो लोकांना त्यांच्या शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक, आरोग्य आणि सर्वांगीण कल्याणासाठी एक मूलभूत सुविधा म्हणून बस स्टँड मिळण्याचा अधिकार आहे. मारेगावच्या रहिवाशांसाठी बस स्टँडचे बांधकाम हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. सध्या गावात कोणताही योग्य बस स्टँड नाही, ज्यामुळे प्रवाशांना उघड्या आकाशाखाली उन्हात, पावसात आणि धुळीत असुविधा सहन करावी लागते. तक्रारीत असेही नमूद केले आहे की महिला, मुले आणि वृद्ध या सर्वात जास्तीत जास्त प्रभावित आहे, कारण हे त्यांच्यासाठी केवळ असुविधाजनकच नाही तर असुरक्षितही आहे. या परिस्थितीमुळे मुलांचे शिक्षण देखील प्रभावित होत आहे, कारण त्यांना शाळा आणि इतर ठिकाणच्या महाविद्यालयांना ये जा करण्यासाठी जास्त वेळ लागतो आणि असुविधा होते. The platform या मुद्द्यावर उभे राहून आणि मारेगावच्या रहिवाशांची आवाज बनून एक सकारात्मक बदल आणण्याची आशा करतो. हे देखील उल्लेखनीय आहे की महाराष्ट्रात एक मुख्यमंत्रीसह दोन दोन उपमुख्यमंत्री आहेत, परंतु तरीही लोक या मूलभूत सुविधांसाठी कठीणाईचा सामना करीत आहेत. हा मुद्दा असा सूचित करतो की राज्य सरकार मूलभूत सुविधांच्या विकासावर पुरेसे लक्ष देत नाही. गेल्या वर्षी द प्लॅटफॉर्मच्या सततच्या प्रयत्नामुळे शासन प्रशासनाने दबावाखाली येऊन बसस्टँडच्या जमिनीवर 15 ऑगस्ट 2023 रोजी बसस्टँड सुरू केले. मारेगाव वार्ता, सचिन मिश्रा, मारेगाव.